मंगळवार दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद येथे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संवाद मेळावा व पक्ष प्रवेश सोहळा पार पडत आहे. Khanapur तालुका भाजपाने आपली ताकद दाखवत ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री नामदार जयकुमार गोरे, विधान परिषद सदस्य माननीय आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाध्यक्ष माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर आदींच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश घेतला आहे. तरी मी करण भैया जाधव, भाजपा सरचिटणीस, Vita, आपणास विनंती करतो की भारतीय जनता पार्टीची ताकद दाखवण्यासाठी या मेळाव्यास सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
नमस्कार, मी करण जाधव, भारतीय जनता पार्टी Vita शहर सरचिटणीस. भारतीय जनता पार्टीचा बावीस तारखेला आपण आळसंद येथे कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपले नामदार जयकुमार गोरे साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख, त्याचबरोबर ब्रह्मानंद पडळकर साहेब यांची उपस्थिती लाभणार आहे. हा भारतीय जनता पार्टीचा जो नवा पर्वामध्ये पदार्पण करत आहे त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हे सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता उपस्थित राहावे. जय हिंद.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छतेत एक नंबरला आलेल्या Vita शहराची अंतर्गत रस्त्याची दुरावस्था इतकी भयानक झाली आहे की फलटण Sangli मार्गावरील विट्यातील मायणी रोडवर ओमश्री हॉस्पिटल समोरील पुलाजवळील रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून वाहनधारकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. खड्डे चुकवण्याच्या नादात विरुद्ध बाजूकडून जावे लागत असल्याने मोठा अपघात होण्याची वाट प्रशासन पाहते का, हाच खरा प्रश्न आहे. प्रशासनाने ताबडतोब हे खड्डे भरून घेऊन रस्ता दुरुस्त करावा व स्वच्छ सुंदर विट्याच्या नावलौकिकास साजेसे काम करावे, अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, मी वैभव कुलकर्णी Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ता मी आहे Vita येथील मायणी रोडवर. माझ्या पाठीमागील बाजूस आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी ओमश्री हॉस्पिटल आहे आणि Vita शहराचं जर बाबतीत आपण पाहायला गेलो तर या गेल्या आठवड्यामध्येच Vita शहराला अजून एक गौरव प्राप्त झाला तो म्हणजे स्वच्छतेच्या सुपर लीगमध्ये Vita हे देशात प्रथम स्थानी क्रमांक विट्याने पटकवला. पण याच विट्याची दयनीय अवस्था आणि दुसरी बाजू पाहायला गेलं तर कुठंतरी स्वच्छतेत एका क्रमांकावर असलेलं Vita मात्र प्रशासन कुठेतरी अधोगतीच्या मार्गावर दिसतंय. आपण पाहत असेल आता आपण आहे मायणी रोडवर, तर या ठिकाणी आपण रस्त्याची झालेली दयनीय अवस्था पाहतोय. या ठिकाणी रस्त्यात भले मोठे खड्डे पडलेले दिसून असून सुद्धा हे प्रशासन आतापर्यंत का थांबलं आहे? प्रशासनाला ही रस्त्याची झालेली चाळण दिसून येत नाहीये का, असा खरा तर आता सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि पाहायला गेलं तर हा रस्ता म्हणजे महामार्ग आहे आणि त्याचप्रमाणे याच रस्त्यावर पुढील बाजूस एक कॉलेज देखील आहे. या कॉलेजच्या विद्यार्थ्यांची देखील या ठिकाणी रोजची या ठिकाणीहून कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा देखील प्रवास सुरू असतो. आणि आतील बाजूस आपण पाहायला गेलं तर Vita येथे असलेलं नामांकित असं ओमश्री हॉस्पिटल देखील याच ठिकाणी आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा इमर्जन्सीचे पेशंट देखील या ठिकाणी येत असतात आणि त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटसाठी जे ॲम्ब्युलन्स सेवा असेल ती देखील याच मार्गावरून जात आहे. आणि या मार्गावर खरं तर आपण पाहायला गेलो तर दयनीय प्रकार घडताना आपल्याला दिसतोय. मी आपल्याला या ठिकाणी खड्डे दाखवत आहे, ज्या ठिकाणी आपण पाहत आहोत या ठिकाणी असे भल्या मोठ्या स्वरूपाचे खड्डे देखील या ठिकाणी पडलेले आहेत. या ठिकाणावरूनच हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा प्रसूतीसाठी आलेल्या महिला म्हणजेच प्रेग्नेंट असलेल्या महिला पेशंट सुद्धा या रोडवरून दळणवळण करत असतात. मग हे प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळतंय का? याच रोडवर या ठिकाणी अजून कितीतरी अपघात झाल्यानंतर प्रशासनाला जाग येणार आहे असा संतप्त सवाल आता विटेकर नागरिकांच्यातून येतोय. वैभव कुलकर्णीसह कॅमेरामन प्रथमेश बामणे, Vita.